घे केशव. Welcome. हे घे.
मम्मी मस्त आहे.
Welcome. आवडलं बेटा? घे बेटा कृष्णा. ए पिल्लू. कृष्णप्पा काय करते? छान आहे का? प्रोजेक्ट करते का बेटा?
नाही, त्याला बनवून देते असंच टाइमपास.
हो का? दाखव काय. ओहो, अरे वा, केशवचा फोटो पहा लहानपणाचा, किती छान आहे.
माझ्याकडे तो केव्हांचा.
काय हो, आवडलं का?
मम्मा, हेल्दी राहतो का?
खूप हेल्दी राहतं बेटा. याच्याने ना भरपूर सारे फायदे असतात शरीराला. तुझी हड्डी आज स्ट्रॉंग होतील याच्याने एकदम, माहिती का तुला? आणि आज पा काव्याच्या मैत्रिणी आलेल्या आहेत सगळ्या. हॅलो, हाय, काय करताय तुम्ही सगळे?
हॅलो. मॅगझिनचा प्रोजेक्ट करतोय.
बघू का तुमचं सगळ्यांना दाखवू ड्रॉइंग वगैरे काय केलंय ते?
हो.
तू काय केलंय?
मी हे डेकोरेशन केले.
प्रोजेक्टवर लावायचंय का ते? तुझं नाव काय?
नित्या.
नित्या. तुझं नाव?
वीरा. मी त्याच्यासाठी हे तयार करते.
बरं, आणि तुझं नाव?
कृष्णा.
आणि बघ ही कलर पेटी किती सुंदर आहे. दाखव ना एकदा. कोणाची? दीक्षिताची का?
हे बघ, हे लिप्स केले
हम्म, छान आहे. बंद करून दाखव. हे कोणी बनवले लिप्स?
लिप्स मी केले.
हा, सुंदर केलं. छान आहे तुझा बॉक्स कलरचा.
मम्मी ते मेकअपची पेटी सारखं
हा, मेकअपच्या याच्या बॉक्स सारखीच माझी. आणि आता यांचा प्रोजेक्ट कधी संपतो काय माहिती, कारण आता वाजलेत अडीच आणि आम्हाला जायचंय गावाला. कधी किती वेळ आहे आता तुम्हाला?
झालंच आमचं.
अजून अर्धा तास.
होय, मजा करते किती.
बापरे, अजून अर्धा तास. आटोपा मग आपल्याला निघायचंय. हा,
हो.
मम्मी माझं
आणि पूर्ण अं, तुमचा पूर्ण प्रोजेक्ट झाला की मग दाखवाल कसं झालं ते.
आज आज नाही होणार ते पूर्ण
ते आज नाही होणार ते. आम्ही इथं फक्त जे आमचं जे आम्हाला सो मेकअप करायला लागेल ना ते करतो
डिस्कशन.
बरं बरं, ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी मग दाखवू आपण व्हिडिओमध्ये. हां, कारण मग ते सगळेजण बघतील ना यांचा प्रोजेक्ट कसा झाला आहे ते.
हो.
आणि इकडे केशव काय करतोय?
गेम खेळतोय.
चल आता बंद कर केशव, झाला भरपूर वेळ आता. चल चला मग बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.
हॅलो, हाय केशव, कुठे जायचं आपल्याला?
कसं द्यायला गोकुळाष्टमी मध्ये.
हां, कासोद्याला आईकडे जायचंय माहेरी. तर जन्माष्टमी आहे, तिथं छान सेलिब्रेशन होत असते. तर आता तिथं जायसाठी निघालोय आपण. आता वाजले आहेत दुपारचे चार, सव्वा चार झालेले आहेत. हे पहा तुम्ही. आणि किचन आपलं नेहमीप्रमाणे मस्त छान क्लीन आवरून झालं आहे, भांडे वगैरे सगळं सगळं नीट आवरून झालेलं आहे. तर निघूया आता, चार वाजलेले आहेत. पाऊस चालू होता त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो, म्हणजे दुपारपासून पाऊस बंद आहे, पण आता निघतोय आम्ही. काव्याचा प्रोजेक्ट चालू होता तर मग तो प्रोजेक्ट आता संपलेला आहे आणि आता निघालोय. हाय केशव, चलायचं मग?
हाय.
कृष्णा, झाला तुझा प्रोजेक्ट बाकीचा?
हाय. हो.
हो चला, अर्धा होऊन गेलाय जे म्हणजे आम्हाला डिस्कशन गेलं.
आल्यावर आल्यावर आहे ना बाकीचा करून घेतो आणि सबमिट करून. ठीक आहे, चला मग आपण निघूया आता. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि आम्ही आता पोचलो इकडं कासुदा या ठिकाणी. तर मी आली, थोडा वेळ झाला आहे मला, पंधरा वीस मिनिटं चहा वगैरे घेऊन झालेला आहे. आणि चला तुम्हाला घरात आता कल्याणीला, आईला, आबांना भेटवते. चला मग. आणि इथं पहा आई काय करते, लाडू बनवते मस्त हरभऱ्याच्या डाळीचे. आणि ही आपली वहिनी कल्याणी, ती आता स्वयंपाकाची तयारी करते संध्याकाळच्या. मस्त चहा घेऊन झालेला आहे आमचा. आणि चला तुम्हाला आपली देवपूजा पण दाखवते आणि आबांना पण दाखवते.
आली, चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर देवपूजा पण झाली माझी. आता देवपूजा आणि देवघर किती छान आहे आईचं, मस्त प्रशस्त असं.
एक दिवस आधी लागावं लागतं.
हे पाईचं पवतायचं नारळ किती छान गुंफलेलं आहे आईने मस्त. हे सगळं घरी गुंफलंय आईने आणि हे पण घरीच गुंफलेलं आहे नारळाचे कलशच्या सोबत. आणि ही देवपूजा. इकडे आबा स्मरण करताय. दंडवत आबा.
दंडवत.
<laughs> गाठी करताय आबा. मग आई झालं का लाडूंचं? चला आज कल्याणीच्या हाताची खिचडी खाणार आहेत आपण. मग चल उद्या काय करते? हा साबुदाणे करणं मी खाल्ले नाही कधीचेच.
मामी
<laughs> आणि पाही मटकीला आईने कलर देऊन किती छान सजवलंय.
अजून सजावट बाकी.
बाकी का अजून?
हो,
हे एक छिद्रे कशाने पाडले तू?
खिड्याने पाडले ते, खिड्याने हात हातोडीने असं ठोकून.
फुटली नाही का मग?
नाही, लाल मातीची
बापरे मस्त वाटतंय ना ती. अशी पकड, हातावर पकड अशी.
लाल मातीची भाजलेली होती ना पक्की, त्याच्यामुळे काही होल होल पाडताना काही पडले नाही, तुटलं नाही.
हा हा हम्म एकदम सुंदर वाटते ती.
आणि मग तिला वरती लाल कलर दिला.
हा हा भारी वाटते एकदम.
आधी आधी वर मध्ये प्रायमर दिलं होतं पूर्ण मटकीला, आणि मग नंतर
हम्म हिला काय करणार आहे आता तू?
हिला अजून परत वरती कलर वगैरे देऊन सजावट करून दहीहंडीसारखी, हां, जन्माष्टमीला दहीहंडीसारखी करायची.
ठेवायची का जन्माष्टमीच्या सजावटीसाठी? हम्म
तिच्यामध्ये लाईट सोडायचा आहे, कलरवाला लाईट.
अच्छा का? म्हणजे याच्यातून बरोबर प्रकाश बाहेर येईल तो. छान आहे ग, मस्त बनवली.
इथं पण एक होल पाडून खाली असे गोंडे ठेवायचे.
हां ठीक आहे.
एक होल पाडून खाली असे मण्यांची राहील.
हां का?
बघू आता नंतर करू. तो
आणि भाऊ पण आला आहे आपला. हॅलो भाऊ, लग्नाचा अल्बम बघतोय का?
हाय.
दाखव आम्हाला एक फोटो दाखवून दे.
छोटा का
हा छोटा
छोटा मोबाईल कुठे
तुम्हाला आता
फोन करा ना तुम्ही.
पहिला फोटो दाखव.
पहिला फोटो दाखव.
फोनवर ऐकू
मस्त आहे ना?
पहिले तुझं तोंड दाखवू दे आम्हाला. हा मस्त आहे. अल्बम आलाय मग लग्नाचा. हा खूप छान अल्बम आहे, मस्त.
आणि अशी वाटतं.
आणि हा शेवटचा, पहिला आणि शेवटचा दाखवला झाला.
संपला.
अरे माझं दाखवून दे ना एक तुझ्या लग्नातला.
हम्म, हे बघ, लगेच तुझा निघाला.
मामा भूक आली.
थांब हं. हम्म. हे पा दादाच्या लग्नात
मामा भूक आली.
होतोय बेटा स्वयंपाक. हा एक मिनिट. हम्म खूप छान आले सगळे फोटो. हा बघा, हा दाखवू दे ना, डान्स करताना दाखवू ना एक.
मामा.
छान आहे. आणि इकडं आई पा काय करते, देवाचे जे कपडे आहेत ना पंचावतार उपहारचे सगळे ताटांवर टाकायचे रुमाल आई शिवते इकडं.